श्रीगोंदा तालुक्यामध्ये गाव आहे दानेवाडी. चिंचणी धर धरणाचा फुगवटा या ठिकाणी आलेला आहे आणि हे गाव अं, त्या अहिल्यानगरच्या सीमेपासून तुटून ह्या शिरूर तालुक्यात पुणे जिल्ह्यामध्ये इकडं सगळा त्यांचा वावर असतो. हे मृत अं, माऊली गव्हाण्याचं घर आहे आणि हा एकोणीस वर्षाचा मुलगा बारावीला असणारा आदल्या दिवशी त्याच्या कुटुंबियांसोबत अं, एक मोबाईलमध्ये पिक्चर पाहतो, संभाजी राजांची कशा प्रकारे क्रूर हत्या केली आणि तो ज्यांच्यावर चर्चा करतोय. अं, सगळं त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे
म्हणलं संभाजी महाराज कसा मारलाय, म्हणलं संभाजी महाराज किती हत्या केली म्हणला. तो म्हणत होता संभाजी महाराज जीप काढली. अरे म्हणलं मला ईश्वर दाखवलं तुला तशीच झाली.
त्याची हत्या तशीच झाली नेमकी. आदल्या दिवशी चर्चा झाली की अं, तो दाखवतोय संभाजीराजांना किती क्रूर मारलंय, मग त्याची आज जीभ छाटलेली आढळली, त्याचं प्रायव्हेट पार्ट छाटलेला आढळला, चारही अं, अवयव हातपाय असतील, मुंडकं असेल, हे इतकं क्रूर आहे आणि हे क्रूर खरोखर आक्रोश खूप मोठा आहे.
मागायचे पण आमचं बाळ हत्या करायची नव्हती, आमचं बाळ माळकरी होतं.
मला न्याय पाहिजे. माझा माऊली गेला तसा त्या माणसाला तोडला पाहिजे. मला न्याय द्या.
त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला आमच्या समाजाला, गोपाळ समाजाचं गरीब कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब आहे, कष्टाने कमावणार आहे, आम्हाला न्याय पाहिजे आणि अं, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी.
दिलीप कांतीलाल थुरकर, उपसरपंच, राजापूर दानेवाडी. आमच्या गावामध्ये एक जी क्रूर अशी घटना झाली जी कोणाच्या याच्यामध्ये होऊ नये आणि अशी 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 अत्यंत निंदनीय घटना झाली की ज्या सात सहा तारखेला आमच्या गावातील एक तरुण बेपत्ता झाला होता, जे आमच्या गावाचे माजी उपसरपंच अनिल भाऊ गव्हाणे यांचे पुतणे आणि त्यांचे वडील मा त्यांचे सतीश गव्हाणे यांचे चिरंजीव माऊली गव्हाणे हे बेपत्ता झाले. त्या बाबतीत आम्ही शिरूर पोलीस स्टेशनला मिसिंग केस दिली होती आणि त्याच कालावधीमध्ये एक दहा ते बारा तारखेला एक आमच्या गावामध्ये विहिरीमध्ये एक मृतदेह आढळला. आम्हाला ते काही तेवढ्या याच्यामध्ये समजेना की आमचा माऊली आहे की तो मृतदेह अजून कोणाचा आहे. हे सगळं विचित्र असं कृत्य झाल्यानंतर आमचं पूर्ण गाव असं भयभीत झालं होतं. त्याच्यामध्ये आज एक दोन दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये अशी बॉडी सापडली की त्याला एक शिर नाही, दोन हात नाही, एक पाय नाही. त्यानंतर आज एक तर दोन दिवस उलट उलटल्याच्या नंतर आज पुन्हा त्याच्याच शेजारच्या विहिरीमध्ये अशी एक पुन्हा त्या राहिलेले अवयव त्या बॉडीचे सापडले आणि आज ते सिद्ध झालं की आमच्या गावातील जो बेपत्ता तरुण झालेला आहे की ती त्याचीच बॉडी आहे. म्हणजे असं जे कृत्य झाले नाही कोणाच्या याच्यामध्ये होऊ नये असं निंदनीय कृत्य झालेले आहे. आमचं पूर्ण गाव आज प्रशासनाला हे करतंय की जर तुम्ही या ज्यांनी हे कृत्य केले या कृत्य केलेल्या आरोपींना दोन दिवसामध्ये तुम्ही जर नाही पकडलं तर पूर्ण गावच अहमदनगर पुणे जिल्हाच काय पूर्ण महाराष्ट्र आम्ही बंद करू. एवढ्या दोन दिवसामध्ये या आरोपींना फाशीची पकडून फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. नाही झाली तर आम्ही पूर्ण गाव, पूर्ण पंचक्रोशी असेल, आम्ही सर्वजण रस्ते उतरून पूर्ण महाराष्ट्र हा पूर्ण पेटून उठू.
त्यांनी लहानपणापासून माळ घातलेली आहे. माळकरी बाळाची हत्या का केली? त्याला दारूची व्यसना नव्हती, तो दारू पित नव्हता, त्याला दारूची व्यसना नाही.
व्यसनी नव्हता तो, काय नव्हता, माळकरी होता तो, चांगला होता. त्याची हत्या कशी केली? आणि जशी त्याची हत्या केली तशी पण त्याची पण हत्या आम्हाला करायची. ह्यो न्याय आम्हाला पाहिजे, हाच न्याय लागतो.
एवढी निर्घृण हत्या आली, अं, काय कारण होतं, काय कळालं का? काय दुश्मनी होती का?
काहीच कारण काहीच कारण नाही. माझ्या संग त्याने अकरा वाजेपर्यंत गप्पा मारला, जेवला, म्हणला मग मी त्याची आत्या आहे. मी मी- माझ्या संग त्याने पनीर भाजी खाली, म्हणलं तू पण खा ना. तर मी म्हणलं मी म्हणलं तू बाजरीची भाकर खाली, मी चपाती खातो. माझ्या संग त्याने अकरा वाजेपर्यंत गप्पा मारल्या छावा पिक्चरच्या. म्हणलं संभाजी महाराज कसा मारलाय, म्हणलं संभाजी महाराज किती हत्या केली म्हणला.
खटकी
तो म्हणत होता संभाजी महाराज जीप काढली. अरे म्हणलं मला छोटा खाली तुला पिक्चर बघायचा का? मला नाही बघायचा म्हणलं पिक्चर.
मग हे सगळं तुमच्यावर बोलला, त्याची हत्या तशीच झाली नेमकी.
तशीच झाली. आणि मला म्हणलं, तुला बघायचं का? माझं माझ्या मुलाने मला जीप काढलेलं दाखवलं, डोळे काढले दाखवलं. मला नाही बघायचं, तुला बघायचं का म्हणलं. मी मोबाईल कडे माझ्याकडे सगळं डाउनलोड पिक्चर म्हणलं, म्हणलं मला नाही बघायचं. आणि मग म्हणलं मला बघायचं. मग त्याच्यावर त्यांनी म्हणलं आपलं प- कसं हत्या केला.
मला न्याय पाहिजे. माझा माऊली गेला तसा त्या माणसाला तोडला पाहिजे. मला न्याय द्या. माझा भाऊ जसा गेला तसा मला न्याय द्या. त्याचा माणूस तोडलाच पाहिजे. तो माणूस तोडलाच पाहिजे जसा माझा भाऊ गेला तसा. मला न्याय पाहिजे.
कोणाच्या वाटे जाणार नाही, कोणाच्या काय नाही, कोणाच्या आद्यात नाही. बाळासारखं बाळ होतं अजून ते, त्याला काही कळत नव्हतं अजूनपर्यंत. माया घरी होता, त्याला आळंदीला शिकाय टाकला होता.
अरे काय तरी होतं केलेलं म्या बाळाची पडली बाय बाय केली. लय लाडका होता माझा. बाळाची पडली बाय म्या बाळ घातली लहानपणी, त्याचं हार वाटलं नव्हतं.
शिक्षा पाहिजे आम्हाला, खुनाला खून पाहिजे आम्हाला, न्याय पाहिजे. आमचं बाळ लेकरू गेलंय, लहान मुलगा होता आमचं, लय वयाचा नव्हता. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
तुम्ही कोण आहे? सगळे लोक जमले ते कुठले कुठले आलेले?
सगळे पाहुणे आमचे, चुलते मी मुलाची.
या श्रीगोंदा तालुक्याचे आमदार पाचपुते साहेब पण आले होते, ॲडिशनल एस पी खैरे साहेब पण होते, या ठिकाणी डी एस पी होते आणि शिरूर अं, पुणे जिल्हा असेल, नगर अहमदनगर अं, अहिल्यानगर असेल, या जिल्ह्यातले त्यांच्या गोपाळ समाजाचे बरेच बांधव या ठिकाणी आले होते. त्यांना हेच म्हणणं आहे, त्यांनी आता ठरवलंय सोमवारी सतरा कमान पुलाजवळ या ठिकाणी रास्ता रोको करणार आहेत आणि यांना न्याय पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.